तुम्ही महिला आहात का? तुम्ही ब्लाऊज शिवून घेता का? टेलरकडे शिवायला दिलेला ब्लाऊज वेळेत मिळतो का? नाही? मग तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळू शकतात का? सांगते. शिवायला दिलेला ब्लाऊज वेळेवर मिळाला नाही म्हणून एका महिलेनं ग्राहक मंचाकडे धाव घेतली आणि टेलरला पंधरा हजार रुपयांची भरपाई करावी लागल्याची बाब घडली आहे Dharashivमध्ये. जाणून घेऊयात सविस्तर. ॲडव्हान्स पैसे घेऊनही वेळेत ब्लाऊज शिवून न दिल्यानं धाराशिवच्या टेलर महिलेला तब्बल पंधरा हजार रुपयांचा दंड ग्राहक तक्रार निवारण मंचानं ठोठावलाय. तसंच राहिलेला ब्लाऊज मोफत शिवून देण्याची शिक्षाही सुनावली आहे. स्वाती प्रशांत कस्तुरे यांनी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शहरातल्या नेहा संत या टेलरिंगचे दुकान चालवणाऱ्या महिलेकडे वर्कचे दोन ब्लाऊज शिवण्यासाठी दिले होते. यासाठी एकूण सहा हजार तीनशे रुपये बिलापैकी तीन हजार रुपये ॲडव्हान्स दिले होते. यातला ब्लाऊज नेहा यांनी शिवून दिला, मात्र दुसऱ्या ब्लाऊज बाबत वारंवार विचारणा करूनही नेहा संत यांनी स्वाती यांना टोलवाटोलवीची उत्तरं दिली. सहा महिने होत आले तरी ब्लाऊज न मिळाल्यानं अखेर स्वाती कस्तुरे यांनी ग्राहक तक्रार निवारण मंचाकडे धाव घेतली. अठ्ठावीस एप्रिल रोजी स्वाती यांनी नेहा यांच्या विरोधात तक्रार दिली. आधी पाहूया स्वाती यांनी नेमकी काय तक्रार दिली.
मी त्यांच्याकडे दोन ब्लाऊज टाकले होते मैत्रीण टेलरकडे, नेहा संत यांच्याकडे. आणि मी त्यांच्याकडे त्या मला एक ब्लाऊज दिलं, माझ्या भाच्याची मुंज होती सव्वीस जानेवारीला, त्यांनी मला पंचवीस तारखेला दिलं एक ब्लाऊज पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीसला. आणि दुसरं ब्लाऊज म्हणलं की आठ दिवसांनी देते. मग आठ दिवसांनी देते म्हणल्यानंतर मग मी आठ दिवसांनी कॉल केला, त्या म्हणल्या की आणखीन झालं नाही, पंधरा दिवसांनी देते. म्हणलं चालेल, सध्या काही मला सध्या गरज नाहीये, माझ्या अं, पुन्हा दिले तरी चालेल, माझं काही एवढ्या अर्जंट नाहीये, चालेल म्हणलं. त्या पुन्हा एक महिन्याने मी कॉल केला तरी त्यांचं प्रत्येक वेळेस मला ते असे टोलवाटोलवीच करू लागल्या. आणि नंतर मी त्यांच्या शॉपमध्ये गेले तर त्या म्हणल्या की तुमचं ब्लाऊज वर्कशॉपला आहे. एकदा म्हणल्या की तुमचं ब्लाऊज झालंय, मला माझ्याशी चॅटिंग केली, तुमचं ब्लाऊज सापडत नाहीये, तुम्ही साडीचा फोटो टाका. मग ते पण म्हणलं जाऊ दे आता यांना आपण काही बोलण्यात अर्थ नाही, जाऊन भेटूनच बोलूयात. म्हणून मी आणि माझे मिस्टर दोघं जाऊन भेटून आलो. तर ते म्हणले की तुमचं ब्लाऊजचा कलरच कळत नाहीये आणि मला ते तुम्ही साडी आणून दाखवा. मला आता ते टोलवा टोलवी करतायत म्हणून मग मी त्यांना मग आता मला यांना कोर्टातच दाखवू.
स्वाती यांच्या तक्रारीनुसार ग्राहक मंचानं टेलर नेहा यांना नोटीस बजावली, पण त्या सुनावणीला गैरहजर राहिल्या. अखेर पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्राहक मंचानं एकतर्फी आदेश दिला आणि यानुसार स्वाती यांना झालेल्या मानसिक त्रासाबद्दल ग्राहक मंचानं नेहा संत यांना दणका दिला. यानुसार नेहा यांना शिक्षा म्हणून स्वाती यांचा एक ब्लाऊज मोफत शिवून द्यावा लागणार आहे. सोबतच इतके महिने झालेल्या मानसिक त्रासाबद्दल दहा हजार रुपये दंड आणि तक्रारीचा खर्च म्हणून आणखी पाच हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये टेलर नेहा यांना स्वाती कस्तुरे यांना देण्याचे आदेश ग्राहक मंचाने दिलेत. याबाबत वकील प्रशांत कस्तुरे यांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
त्यांच्यासमोर निदर्शनास यामध्ये कंझ्युमरचं आणि पुरवठादाराचं जे नातं असतं ते सिद्ध झालं. तसंच त्यांना कंझ्युमरची नोटीस जाऊन देखील त्यांनी त्या संदर्भामध्ये कसली दखल घेतली नाही. या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या माननीय अध्यक्षांनी पाहिल्या आणि त्यामध्ये जे आयोगाचं जे ऑब्झर्वेशन आलेलं आहे ते अत्यंत बोलकं आहे की याच्यामध्ये त्यांनी सेवा देण्यामध्ये प्रचंड त्रुटी केलेल्या आहेत. त्यामुळं कंझ्युमर आयोगानं यामध्ये मोफत एक ब्लाऊज शिवून द्यावं पंधरा दिवसाच्या आत निकाल तारखेपासून आणि प्लस दहा हजार रुपये मानसिक आणि शारीरिक त्रासापोटी आणि पाच हजार रुपये जे आहेत तो वेगळा असा दंड जो आहे तो त्या मैत्रीण टेलरच्या ज्या संचालिका आहेत, प्रोप्रायटर आहेत, त्यांना आकारलेला आहे.
स्वाती यांना पंधरा हजार रुपये मिळणार असले तरी त्यांना वाईटही वाटत असल्याचं त्या सांगतात.
हे कधी ऐकलं नव्हतं, पण आज सत्यात उतरते, ह्याच्यामुळं खूप आनंद पण वाटतोय आणि थोडंसं कुठेतरी असं वाटतं की चांगलं पण वाटतंय आणि थोडंसं वाईट पण वाटतंय की आपल्यामुळे लोक दुसऱ्यांना पण त्रास होतोय आणि आपल्याला पण थोडीशी हरासमेंट झालीच नाही की दीड दोन वर्ष झालं माझी ती साडी पण पडूनच आहे, मला कुठल्याच कार्यक्रमाला वगैरे घालता आली नाही.
ग्राहक म्हणून तुम्ही एखाद्या सेवेचा लाभ घेण्यासाठी पैसे भरतात तेव्हा पुरवठादाराला तुम्हाला ती सेवा देणं कायद्यानं बंधनकारक असतं. याबाबत कायदा काय सांगतो तेही ऐकूया.
आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठं ना कुठं प्रत्येक गोष्ट खरेदी करत असताना आपण ग्राहक असतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्याकडून पावती घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यांनी आपल्याकडून जेव्हा पैसे घेतात तेव्हा आपल्याला चांगल्या पद्धतीची सेवा देणे ही त्यांची कायद्यानं ड्युटी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा व्यक्ती जर आपल्याकडून पैसे घेऊन जर आपल्याला चांगली सुविधा देत नसेल तर त्याकरिता आपल्याला ग्राहक संरक्षण अधिनियमानुसार ग्राहक तक्रार आयोगाकडे रीतसर तक्रार दाखल करता येते. मग यामध्ये विषय लहान असो अथवा मोठा असो, हा ग्राहक तक्रार आयोग हा प्रत्येकाच्या तक्रारीची दखल घेते आणि त्या ठिकाणी जी कोर्ट फीस आहे ती सुद्धा पूर्णपणे पाच लाखापर्यंत माफ आहे.
एकंदरीत केवळ ब्लाऊज वेळेवर शिवून दिला नाही यापेक्षाही पैसे घेऊनही ग्राहकाला योग्य सेवा न देणं हा मुख्य मुद्दा आहे. या घटनेच्या निमित्तानं हा कायदा असतो हे तुम्हालाही आत्ताच कळला का? तुमच्यासोबत असं कधी घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.